देऊन लोकांना गंडवलं जातं. अशी अनेक उदाहरणं आपण पाहिली आहेत. व्यक्तिगत रूपातही फसवणूक केली जाते, अशाही घटना काही नवीन नाहीत. मात्र पद्धतशीरपणे आखणी करून कारस्थान रचून एक दोघांना नाही तर अनेकांना एकाच वेळी लुबाडण्याचा कट आखला गेला आणि तोही अंमलात आणला गेला. यातून उज्ज्वल भविष्याची स्वप्न पाहणाऱ्या तरुणांना धोका दिला गेला. सोबतच पोलिसांना देखील थेट आव्हान दिलं गेलं. काय आहे नेमकं हे प्रकरण, यासाठी पाहूयात आमचा हा विशेष वृत्तांत. संभाजीनगरात बोगस कमांडो भरती, पोलीस आयुक्तालयापासून हाकेच्या अंतरावर भरतीचा देखावा. सतर्क तरुणांमुळे बोगस भरतीचा पर्दाफाश. छत्रपती संभाजीनगरच्या सांस्कृतिक क्रीडा मंडळाच्या मैदानावर सुरू असलेली ही कमांडो भरती पहा. लष्करी वेशात असलेले तिघे अधिकारी भरती प्रक्रिया राबवत होते. सगळं काही अस्सल भरतीप्रमाणे वाटत होतं, पण ही सगळी भरती प्रक्रिया बोगस होती. ते अधिकारीही तोतया होते. हे सगळं संभाजीनगर पोलीस आयुक्तालयाच्या हाकेच्या अंतरावर सुरू होतं आणि पोलिसांना याचा पत्ताही नव्हता. महाराष्ट्र कमांडो फोर्समध्ये सतरा डिसेंबरला कंत्राटी भरती असल्याची जाहिरात या तोतयांनी दिली होती. ही भरती ऑफलाईन असल्याची बतावणीही यावेळी करण्यात आली.
याच्यामध्ये फिर्यादीच्या मोबाईल नंबरवरती एका ग्रुपवरती एक मेसेज आला. त्याच्यामध्ये महाराष्ट्र कमांडो फोर्स या पदाची भरती असल्याबाबतचा तो मेसेज होता आणि शहरातील सांस्कृतिक क्रीडा मंडळ या ठिकाणी त्या मैदानावरती सतरा तारखेला त्याची मैदानी चाचणी असल्याबाबत त्यात नमूद करण्यात आलेलं होतं.
कंत्राटी तर कंत्राटी, पण अंगावर खाकी चढणार या आशेनं शंभरावर तरुण या मैदानात आले. यातल्या त्र्याण्णव जणांना त्यांची निवड झाल्याचं सांगण्यात आलं. पंचवीस डिसेंबरला त्यांना ट्रेनिंगला पाठवायचंय असं सांगून त्यांना पुन्हा सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर बोलावण्यात आलं. त्यांच्याकडून नियुक्ती आणि गणवेश शुल्कापोटी प्रत्येकी सहा हजार रुपये मागण्यात आले.
मैदानी चाचणी घेतल्यानंतर त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी त्यांच्या कागदपत्रांच्या झेरॉक्स प्रती घेण्यात आल्या. त्यानंतर त्यांचं मेडिकल केलं जाईल, पोलीस व्हेरिफिकेशन केलं जाईल अशा प्रकारची माहिती त्यांना दिली आणि मैदानी चाचणीनंतर पंचवीस तारखेला त्यांना प्रशिक्षणासाठी पाठवायचं आहे अशा प्रकारे सांगून त्यांना पंचवीस तारखेला त्या ठिकाणी परत बोलावण्यात आलं <clears throat> आणि बोलावल्यानंतर नियुक्ती शुल्क तीन हजार आणि गणवेश शुल्क तीन हजार असं प्रत्येक मुलाकडून प्रत्येकी सहा हजार रुपये त्यांनी जमा करून घेतले. एकूण ब्याण्णव मुलांनी प्रत्येकी सहा हजार रुपये त्या ठिकाणी भरती केलेली आहेत.
भरती प्रक्रियेत पैशांची मागणी झाल्यावर तरुणांना संशय आला. त्यांनी या संदर्भात पोलिसांकडे तक्रार केली. पोलिसांनी या प्रकरणी मूळ पंढरपूरच्या विशाल देवळी, विलास माने आणि सनी बागव या तिघांना अटक केली.
तपासामध्ये तीन आरोपी आहेत या एफ आय आरमध्ये. तिन्ही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. तिन्ही आरोपी सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील आहेत. त्यांची एक दिवसाची पोलीस कोठडीसुद्धा मिळालेली आहे. आरोपींकडून जे रोख रक्कम तीन लाख पस्तीस हजार आठशे रुपये, त्याचबरोबर मुलांनी जे डॉक्युमेंट्स जमा केले होते हे डॉक्युमेंट्स, इतर काही कागदपत्र, असा एकूण टोटल दहा लाख नव्वद हजार आठशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
संभाजीनगर पोलिसांच्या नाकाखाली बोगस भरती प्रक्रिया राबवली जात होती. एवढं सगळं होत असताना पोलीस यंत्रणेला त्याची साधी माहितीही नव्हती. या प्रकरणाच्या निमित्तानं पोलिसांना शहरात काय चाललंय याची माहितीही नव्हती का, असा सवाल विचारला जाऊ लागलाय. विशाल करोळेसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, छत्रपती.